श्री स्वामी महाराज हे सिद्ध पुरुष होते, याचे अनेक दाखले आपल्याला मिळतात. तसेच स्वामी महाराज हे मनकवडे होते. कोणाच्याही मनात काय चालले आहे हे पटकन ओळखत. आजही अनेक स्वामी भक्तांना याची प्रचिती येते. हे पटवून देण्यासाठी तुम्हाला एक दाखला देते. ते म्हणजे स्वामी महाराज सोलापुरात असताना चिंतोपंत आप्पाटोळ यास महाराजांची अगाध लीलेबद्दल अनुभव येऊ लागला. त्याची महाराजांवर दृढ भक्ती जडली. ते महाराजांस कित्येक वेळा भोजनास नेत. एकदा आपाटोळ यांनी महाराजांस जेवणास बोलावले. त्यावेळ चिंतोपंत टोळ हे मागील दारी स्नान करीत असता दाजीबा सोनी आणि टोळ एकमेकांशी बोलत होते. स्वामी हे पाहिजे तेथे जेवतात, त्यांच्या पंक्तीस ब्राह्मणाने बसणे चांगले नाही, त्यासाठी स्वामींचे पान दुसरे पंक्तीस मांडले पाहिजे, असा बेत त्या दोघांनी केला. टोळ ओसरीवर आले, तितक्यात महाराजही आले. ते म्हणाले, तुझे मनात कांक्षा आली, आम्ही जेवीत नाही, असे म्हणून उठून चालते झाले. आपल्या मनात विकल्प आला त्याचे हे फळ आहे असे जाणून टोळ यांनी समर्थांचे चरण धरून मोठ्या मिन्नतवारीने महाराजांस घरी नेऊन भोजन घातले. दुसरे एके वेळेस अशीच महाराजांची स्वारी टोळ यांच्या घरी भोजनास आली असता चिंतोपंत यांनी महाराजांस स्नान घालून यथासांग पूजन करून भोजनास बसवले. पण महाराज जेवायला तयार नाहीत. 10 वाजून गेले. चिंतोपंतांचा मुलगा विष्णुपंत सोलापूरच्या कलेक्टर कचेरीत कारकून होता. त्यावेळी त्याच्या कचेरीतील अधिकारी फार कडक असून सर्व कारकुनांनी 10 वाजता कचेरीत यावे असा नियम होता. चिंतोपंतांनी मुलास सांगितले की तुला कचेरीत जाण्यास उशीर होईल, त्याकरिता तू जेवून घे. पण विष्णुपंत म्हणाले, महाराजांनी भोजन केल्याशिवाय अन्न घ्यायचे नाही, जे होईल ते होईल. 11 वाजता महाराजांनी भोजन सुरू केले. त्यानंतर विष्णुपंतांनीही भोजन करून ते घाईघाईने कचेरीत गेले.
विष्णुपंत कचेरीत गेल्यावर हेड क्लार्ककडे गेले व आपणास थोडा उशीर झाला त्याबद्दल विनंती केली. तेव्हा हेड क्लार्क आश्चर्याने म्हणाला, तुम्ही माझ्या अगोदर कचेरीत आला असून तुमची हजेरी पूर्वीच भरलेली आहे, असे सांगितले व हजेरी बुकही त्याने काढून दाखवले. विष्णुपंतास मोठे आश्चर्य वाटले. अशी महाराजांनी अघटित लीला करून दाखवली. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.